मराठा आरक्षणाची चोवीस डिसेंबर नंतरची पुढील दिशा काय असणार यासाठी आज बीडमध्ये मनोज जरांगे यांची सभा होत आहे. या सभेपूर्वी मनोज जरांगे यांनी बीड शहरात पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. सरसकट आरक्षणावर आम्ही ठाम असून सरकारकडे आज आणि उद्याचा दिवस आहे, बाकी सर्व माहिती आजच्या सभेत सांगणार असल्याचं जरांगे म्हणालेले आहेत. पुढे बोलताना जरांगे काय म्हणाले पाहूयात. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही trending topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की किती दिवस आम्हाला आरक्षणासाठी झुलवत ठेवणार? आजच्या सभेत सर्व काही सांगणार आहे. संयम किती दिवस पाळायचा, आम्हालाही मर्यादा आहेत. सरकारच्या हातात आजचा आणि उद्याचा दिवस आहे. सरकारनं दिलेला शब्द पाळलेला नाही. आजच्या सभेतून मराठा समाजासमोर सर्व सत्य मांडणार आहे. मराठा समाजानं आणखी किती दिवस अन्याय सहन करायचा? महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी आमची आहे. कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही आरक्षण मागत आहोत, असं जरांगे म्हणाले. दरम्यान पुढे बोलताना जरांगे यांनी छगन भुजबळांवरती देखील निशाणा साधला. मागील दोन महिने सरकारनं काय केलं? वेळोवेळी आम्ही सरकारला सांगितलं की अभ्यासक वाढवा, त्यावेळी सरकारनं छगन भुजबळांचं ऐकलं. लोकांना उचलून आतमध्ये टाकलं जात होतं, त्यांचं स्वप्न पूर्ण करत होते. तुम्ही मराठा समाजाला किती येड्यात काढणार आहात? तुम्हाला असं वाटतं त्यांचं ऐकल्यावर आपल्याला फायदा होईल? भुजबळांच्या मनात मराठ्यांविषयी विष आहे. सरकारला देखील भुजबळ यांच्या एकट्याचीच गरज आहे. त्यामुळे आता त्यांच्या घरा शेजारीच तुम्ही घरं बांधा असा खोचक टोला जरांगे यांनी लगावलाय. मनोज जरांगे हे बीडच्या दिशेने निघालेले आहेत. त्यापूर्वी बच्चू कडू आणि मनोज जरांगे यांच्यात बैठक झाली. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली असल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिलेली आहे. तसंच सरकारनं सरसकट शब्दाला पर्यायी चार शब्द दिले होते, आता त्या चार शब्दांवर त्यांनी ठाम राहिलं पाहिजे असं जरांगे म्हणाले.